जमीन आमच्या हक्काचे, जमीन आमच्या हक्काचे.
भामा आसखेड धरणातील पाणीसाठा पिण्याकरिता आरक्षित झाल्याने शेती सिंचनाकरिता पाणी उपलब्ध होऊ शकणार नाही. यामुळे उजवा व डावा कालवा रद्द करण्यात आला आहे. परंतु अद्यापही शेतकऱ्यांचे जमिनीवरचे शेरे वगळण्यात आले नाहीत. यामुळे भागातील शेतकऱ्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. काय म्हणाले बाधित शेतकरी, पाहूयात.
आमच्या गावच्या ज्या सातबाऱ्यांवरती इतर हक्कात जो शेरा आहे तो आम्हाला त्रासदायक ठरतो. कारण काय आलं, आम्ही कुठलं परमिशन आणायला गेलो, कुठं जमीन विक्री जर करायची संदर्भात जर ठरलं तर हा शेरा आम्हाला कायम त्रास देत असतो. बरं, या जमिनीवरती जो डावा कालवा जो निघाला आहे, बाकी जे MIDCचं क्षेत्र असेल, पुढं चाकण असेल, या ठिकाणी असेल, सगळ्यांना काहींना त्या परमिशन मिळाल्यात, काही तिथं सँक्शन बांधकामं झाल्यात. मग ही बांधकामं कशी झाली? मग त्या सँक्शन बांधकामांना यांनी का बरं त्यावेळेस परमिशन दिली? अधिकारी आतापर्यंत तिथं परमिशन देत होता आणि आता अचानक सगळ्या परमिशन बंद केल्यात. मग यामध्ये शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान आहे. याच्यामध्ये ना कुठला त्याचा मॅप आहे ना काय. जर माझं 7-8 एकर क्षेत्र असेल तिथं आणि कालवा जर 20 गुंठ्यावरून गेला असेल तर माझा अख्खा 7 एकरचा गट यांनी लॉक करून ठेवलाय. बाकीच्यांनी मग बाकीच्या क्षेत्राचं कसं करणार? याचा कुठलाही मॅप नाही. आमचा या संदर्भात सगळ्यांना विरोध आहे आणि हा शेरा शेतकऱ्यांना कमी करून द्यावा, जेणेकरून आम्हाला त्यातून काहीतरी आम्हाला शेत जमिनीचं करता येईल. बरं, धनदांडग्यांचं आणि उद्योगपत्यांचं MIDC वाल्यांचं क्षेत्र लगेच हे काढून देतात प्रशासन. आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना हे का बरं वेठीस धरतात प्रशासन? आम्हाला असं वाटतं की आम्हाला शेरा लवकरात लवकर मोकळा करून आम्हाला शेतकऱ्यांना यामधून त्यांनी सुटका करावी.
आसखेड धरण क्षेत्रामध्ये पाणीसाठा शिल्लक नसल्यामुळे तत्कालीन आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी 2019 पासून या कालवाबाधित जमीन संपादितचा पाठपुरावा सुरू केला आणि शासनाने त्यांची दखल घेऊन 2023 साली त्या संबंधित गॅझेट प्रसिद्ध केलं. परंतु त्या गॅझेटमध्ये एक मोठी त्रुटी होती, एक लूपहोल होतं की ज्या जमीन संपादित आहे त्याची कार्यवाही करण्याची जबाबदारी ही महामंडळाची राहील. या त्रुटीमुळं 90% शेतकऱ्यांना कुठलाही फायदा झाला नाही. परंतु मागील महिन्यामध्ये पाटबंधारे विभागाने एक पत्र काढलं तहसीलदारांना की इतर हक्कातले शेरे जे आहे ते कब्जेदार सदरी घेण्यात यावे. शेतकरी भयभीत झाले, शेतकरी गडबडले आणि आम्ही सर्व शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ अण्णांकडे गेलो, राज्याचे उपमुख्यमंत्री दादांकडे गेलो, त्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक पुणे जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष सन्माननीय कालिदासदादा वाडेकर यांच्या माध्यमातून आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या निवासस्थानी जाऊन आम्ही भेट घेतली. ज्यावेळेस भेट घेतली त्यावेळेस त्यांनी तात्काळ आदेश दिले की मी या संबंधित विषयासंदर्भात जे कोणी अधिकारी असतील या संबंधित विषयी त्यांची पुढील आठवड्यात बैठक लावतो आणि तुमचा प्रश्न मार्गी लावतो आणि शेतकऱ्यांवरती कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही याची आम्ही सर्वजण काळजी घेऊ. त्यानंतर लगेचच 10 दिवसांनी सन्माननीय कालिदासदादांना वाडेकरांना पत्र आलं की सह्याद्री अतिथीगृहामध्ये या संबंधित विषयावरती बैठक आयोजित केली आहे. आमचं भाग्य आहे की आम्ही सर्व शेतकरी, यामध्ये कालिदास गोरे असतील, हर्षद गोरे असतील, सन्माननीय दत्ताशेठ चौधरी असतील, चेतन शौकरे असतील, आम्ही आमच्या आयुष्यात पहिल्यांदा सह्याद्री अतिथीगृह पाहिलं. आम्ही कधी स्वप्नात बघितलं नव्हतं की आम्ही कधी सह्याद्री अतिथीगृह पाहू. ज्यावेळेस आम्ही त्या बैठकीला बसलो त्यावेळेस आम्हाला पहिल्यांदाच आशा पल्लवी झाली की आपला प्रश्न मार्गी लागणार आहे. ज्यावेळेस हा प्रश्न उपस्थित केला दादांनी त्यावेळेस त्यांनी ऐकून घेतलं सन्माननीय मंत्री महोदयांनी. त्यावेळेस तात्काळ त्यांनी पाटबंधाऱ्याचे प्रधान सचिव दीपक कपूर असतील, कार्यकारी अभियंता गुणाले साहेब असतील आणि पुणे जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी सन्माननीय मापारी साहेब असतील यांना तात्काळ सूचना दिल्या की जर कालवा जर व्यापकत असताना तुम्ही जर शेतकऱ्यांवरती हे शेरे ठेवत असतील तर हा शेतकऱ्यांवरती खूप मोठा अन्याय आहे. याचा तुम्ही सखोल अभ्यास करावा, सगळं डाटा अनालिसिस करावं आणि संबंधित विषयावरती तात्काळ निर्णय घेण्यात यावा. लगेचच दुसऱ्या दिवशी आम्ही अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांनी बैठक लावली. आम्ही शेतकऱ्यांचं सगळे शिष्टमंडळ त्या ठिकाणी पोहोचलो. अप्पर जिल्हाधिकारी साहेबांनी सगळं ऐकून घेतलं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या उलट पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना झापलं की तुम्ही इतके दिवस शेरे ठेवता का ठेवता, लोकांना का हायकोर्टात सगळ्यांना पाठवता का? सगळ्यांना लोक शेतकऱ्यांवरती, शेतकऱ्यांना मुंबई माहीत नाही, हायकोर्टाचे वकील 5-5 लाख रुपये फी घेता. तुम्ही जे काय असेल यावरती सगळं सखोल अभ्यास करा, याचा पूर्ण डाटा अनालिसिस करा आणि जे कोणी शेतकरी बाधित असतील त्यांना सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. आणि आमची एक शेतकऱ्यांची, सगळ्या शेतकऱ्यांची एक आशा पल्लवी झाली आहे की दादांच्या माध्यमातून, अण्णांच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागणार आहे. आणि साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की पुढील 2 महिन्यामध्ये या संबंधित विषयावरती निष्कर्ष निघेल. धन्यवाद.
भामा आसखेड या धरणावरून जो डावा उजवा कालवा जो गेला होता त्या कालव्याच्या संदर्भात गेले 20 ते 25 वर्ष हा कालव्यावरती जे शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या सातबारावरती कालव्याचा शिक्का पडला होता. तो शिक्का कसं तर शासनानं मला वाटतं रद्द केलेला होता, तरी पण आता धरण विभागानं इतर हक्कातले शेरे मुख्य म्हणजे कब्जेदार सदरी घेण्यासाठी काही कारवाई चालू केली होती. यावेळी लगेचच आमच्या चाकण आणि चाकणच्या पंचक्रोशीतील शेतकरी वर्ग सगळे आमच्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर मला सगळी माहिती सांगितली की म्हटले आपल्याला या राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जायचं आहे. तर मी लगेच होकार दिला आणि शेतकऱ्यांच्या न्याय मिळण्यासाठी या राज्याचे जलसंपदा मंत्री व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ लोकनेते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडं आम्ही जाण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनाही भेटण्याचा निर्णय घेतला आणि गेल्या 8व्या महिन्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना घेऊन मग त्यात मोबिनभाई काजी असतील, चेतन शेवकरी असतील, हर्षद गोरे असतील, त्याचबरोबर कालिदास गोरे, ओमकार गोरे, दत्ताभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून आम्ही सर्व शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी आम्ही भेटलो आणि भेटून त्यांना सर्व कल्पना दिली की हा होणारा शेतकऱ्यांवर अन्याय आहे, जर 25 वर्ष जर तुमचा कालवाच रद्द झालेला आहे तर तुम्ही हे शेतकऱ्यांचे शिक्के काढावे अशी विनंती केली. त्यावेळेस लगेच साहेबांनी ऐकून मला म्हणले फक्त 2-3 दिवसाचा वेळ द्या, मी पुढच्या आठवड्यात एक मिटिंग लावतो. आणि त्यानुसार दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी आपली 11 तारखेला महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून निमंत्रित म्हणून आपल्याला त्यांची मिटिंग लावली अधिकाऱ्यांची. त्या मिटिंगला या तालुक्याचे लोकप्रतिनिधी बाबाजी काळे यांना बी त्यांना निमंत्रित केलं होतं आणि मलाही निमंत्रित केलं होतं. मी याबरोबर जाताना सर्व शेतकऱ्यांना घेऊन सह्याद्री अतिथीगृहावर आपण गेलो आणि त्यावेळेस अतिशय आनंदाची बाब म्हणजे साहेबांनी ऐकून घेऊन सर्व अधिकारी बोलवले होते, मुख्य सचिव बोलवले होते, पुणे विभागाचे मुख्य सचिव पाटबंधारे विभागाचे बोलवले होते आणि त्यांना सूचना केल्या. जर मला वाईट वाटतंय म्हटले तर चुकीचं होतंय, शेतकऱ्यावर अन्याय होतोय, शेतकऱ्यांना अन्याय झाला नाही पाहिजे, यांची शेरे ताबडतोब रद्द केले पाहिजेत, काढले पाहिजेत, सातबारा मोकळा केला पाहिजे, अशा सूचना त्यांनी दिला. त्यानंतर त्यांनी लगेचच जिल्हाधिकारी पुणे सुहास मापारी यांचा जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांना सुद्धा सांगितलं की तात्काळ उद्या लगेच मिटिंग लावा, सगळ्या अधिकाऱ्यांनी बोलवा, तुमचा प्रस्ताव तयार करून घ्या, प्रस्ताव तयार करून माझ्याकडे पाठवा आणि लवकरात लवकर हे शिक्के करून शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम या राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी दिलेलं आहे.